श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः।
केवळ तुमच्या हजर प्रदान तो हे करते गप्पा
अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमंडित करा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैर्सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि.
विघ्नहर्ता गजाननाचं, ज्ञानदाता सरस्वतीचं आणि जगन्नियंत्या परमेश्वराचं स्मरण करून आपण भारतीय तत्वज्ञाचा तत्वज्ञानाचा जो मूळ गाभा त्या उपनिषदातील ईशावास्योपनिषद याचं वाचन करीत आहोत. मन म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, आत्मा कसा अचल आहे आणि तरी देखील आपलं मन एखाद्या ठिकाणी जातं तेव्हा तिथं आपला आत्माही अगोदर कसा जाऊन पोहोचतो, मग हा आत्मा चल की अचल, यावर आपण विचार करीत होतो. तर याबद्दल बोलत असताना यापुढे जाऊन आणखी आपण विचार करू. समजा एखादा घट आहे, तो घट फुटला तर घटाकाश कुठे जाते? आपण सहज उत्तर देऊ, घटाकाश महाकाशामध्ये गेले. परंतु हेही उत्तर चुकीचे आहे.
बरं वाटेल, बरं वाटेल. मग शेवटी.
आकाश कोठे येत नाही आणि जाते नाही, परंतु उपाधीच्या माध्यमातून आकाश पाहिले तर घटाकाश म्हणजे घट वच्छिन्न आकाश गेल्यासारखे भासते. म्हणून युवा हा शब्द इथं महत्वाचा आहे. याप्रमाणे श्रुती येथे मनसा जवीय असे सांगते. मन जाते तेथे मनापूर्वीच आत्मचैतन्य गेलेले असते. आत्मचैतन्य जाते म्हणजेच आत्मचैतन्याभास होतो. आभास म्हणजेच प्रकाश स्वरूप होय. आत्मचैतन्य त्या ठिकाणी विषयापर्यंत प्रकाश रूपाने जाते आणि नंतर मला त्या विषयाचे ज्ञान आणि जाणीव प्राप्त होते. मग विषयापर्यंत नेमके कोण जाते? चैतन्य जाते की मन? मन तर स्वतःहून विषयापर्यंत जाऊ शकत नाही, कारण मन हे जड आहे, अचेतन स्वरूप आहे. आणि चैतन्य जाते म्हटले तर चैतन्यामध्ये विकार निर्माण होतील. म्हणून भाष्यकार इथे स्पष्ट करतात की आत्मचैतन्य मनाच्या उपाधीमधून जाते. चैतन्य हे सर्वव्यापी असल्यामुळे जणू काही मनाच्याही प्रथम तेथे ते पोहोचते. वस्तुतः चैतन्य नाही असे स्थानच या विश्वामध्ये नाही. चैतन्यानेच विश्वाला अंतर्बाह्य व्याप्त केलेले आहे. भगवान म्हणतात, मया तथविदं सर्वं जगदव्यक्त मूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थिता. मी चैतन्य रूपाने सर्वत्र मया ततमिदं सर्वं जगदव्यक्त मूर्तिनामस्थानि सर्वभूतानि न चाहं तेषु अवस्थिता, गीता नववा अध्याय. मी चैतन्यानेच विश्वाला व्याप्त केलेले आहे, माझ्यामध्ये सर्व भूताचे अस्तित्व आहे असे आचार्य म्हणतात. या ब्रह्मादी पिपीलिकांत तनुषु प्रोता जगत साक्षिणी. ब्रह्माजी पासून मुंगीपर्यंत सर्व उपाधीमध्ये जे चैतन्यानुसृत आहे ते जगत साक्षी आहे व ते ब्रह्मचैतन्य मी ते रूप आहे. श्रुतीने या उपनिषदाचा प्रारंभच केला. तो ईशावास्यइदं सर्व यत्किंचित जगत्या जगत, किंवा ओम सहस्रशीर्षा पुरुषा सहस्राक्षा सहस्रपात स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठदशा दशांगुलम अत्यतिष्ठ दशांगुलम. पुरुष सूक्त. आत्म्याला हजार शीर्ष आहेत, हजार पाय असून त्याचे संपूर्ण पृथ्वीला भूमीला सर्व बाजूंनी त्याने व्याप्त केले आहे आणि व्याप्त करून सुद्धा तो या सर्वांच्याही अतीत आहे. जसे घटाला आतही आकाश आणि बाहेरही वर खाली डावीकडे उजवीकडे सर्व बाजूंनी आकाश आहे, तसे चैतन्य सर्व सर्वव्यापी, चैतन्य सर्व क्रियांचे अधिष्ठान आहे. दृष्टांतामध्ये आणखी सखोल विचार केला तर असे समजते की आकाशामध्ये सर्व क्रिया घडत असतील तरी आकाश स्वतः मात्र क्रिया शून्य निष्क्रिय अविकारी राहते. म्हणजे घटाकाश चालवायला लागल्यावर आकाश चालत नाही, फक्त चालल्यासारखे भासते. तसेच मनाचे जाणे हे सर्व चैतन्यामध्ये चाललेले आहे, परंतु चैतन्य मात्र कुठेही जात नाही, येत नाही. आताच आपण पाहिले की मन जड असल्यामुळे ते विषयापर्यंत स्वतःहून जाऊ शकत नाही आणि चैतन्य सुद्धा निर्विकार स्वरूप असल्यामुळे त्याच्यामध्ये गमन ही क्रिया संभवत नाही. म्हणून येथे चै येथे चैतन्य जाते म्हणजेच मनाच्या उपाधीच्या साह्याने गेल्यासारखे असते. मन ही आत्म्याची उपाधी आहे, बिंब प्रतिबिंबवत इत्यादी. बादलीतील पाण्यामध्ये सूर्याचे प्रतिबिंब पडते. येथे बादली म्हणजे शरीर होय, बादलीतील पाणी म्हणजेच अंतःकरण उपाधी होय. बिंबस्थानीय सूर्य म्हणजे चैतन्य रूप होय. सूर्याचे जसे बादलीतील पाण्यात प्रतिबिंब पडते तसे बिंबस्थानीय चैतन्याचे शरीरामधील अंतःकरण उपाधीमध्ये प्रतिबिंब पडते. याला चित प्रतिबिंब म्हणतात. याला जीव, क्षेत्रज्ञ, सूत्रात्मा, प्रत्यगात्मा, प्रमाता अशी नावे आहेत. पाण्यामध्ये प्रतिबिंब पडले की प्रतिबिंब स्वतःला बिंबापासून भिन्न समजू लागते. प्रतिबिंब पाण्यामध्ये पडल्यामुळे याही पुढे जाऊन आणखी विचार केला तर समजा घट फुटला तर घटाच्या अवतीभोवती सर्व आकाश आहे. या दृष्टांतामध्ये आणखी सखोल विचार केला तर समजते की आकाशामध्ये सर्व क्रिया घडत असतील तरी आकाश स्वतः मात्र क्रिया शून्य, निष्क्रिय, विकारी. म्हणजेच घटाकाश चालवायला लागल्यावर आकाश चालत नाही, फक्त चालल्यासारखे भासते. मनाचे जाणे येणे हे सर्व चैतन्यामध्ये चाललेले आहे, परंतु चैतन्य मात्र कुठे जात येत नाही, ते आल्या गेल्यासारखे वाटते. आत्ताच आपण पाहिले की मन जड असल्यामुळे ते विषयापर्यंत स्वतःहून जाऊ शकत नाही आणि चैतन्य सुद्धा निर्विकार असल्यामुळे त्यामध्ये गमन ही क्रिया संभवत नाही. म्हणूनच येथे चैतन्य जाते म्हणजेच मनाच्या उपाधीच्या साह्याने गेल्यासारखे असते. मन ही आत्म्याची उपाधी आहे, बिंब प्रतिबिंबवत. बादलीतील पाण्यामध्ये सूर्याचे प्रतिबिंब पडते. येथे बादली म्हणजे शरीर होय, बादलीतील पाणी म्हणजेच अंतःकरणाची उपाधी. बिंबस्थानी सूर्य म्हणजे चैतन्य स्वरूप होय. सूर्याचे जसे बादलीतील पाण्यात प्रतिबिंब पडते तसेच बिंबस्थानीय चैतन्याचे शरीरामधील अंतःकरण उपाधीमध्ये प्रतिबिंब पडते. याला चित प्रतिबिंब असे म्हणतात. याला जीव, क्षेत्रज्ञ, सूत्रात्मा, प्रत्यगात्मा, प्रमाता अशी अनेक नावे आहेत. पाण्यामध्ये प्रतिबिंब पडले की प्रतिबिंब स्वतःला बिंबापासून भिन्न समजू लागते. प्रतिबिंब पाण्यामध्ये पडल्यामुळे ते त्या पाण्या पाण्याशीच तादात्म्य पावते. तसेच हा जीव अंतःकरणा हा जीव अंतःकरण उपाशी तादात्म्य पावतो, त्यामुळे उपाधीचे सर्व गुणधर्म प्रतिबिंबावर आरोपित होतात. उपाधीमध्ये विकार आले की प्रतिबिंबही विकारयुक्त होते. म्हणजेच बादलीतील पाणी हलले की प्रतिबिंबही हलते, प्रतिबिंब छिन्न विच्छिन्न होते, प्रतिबिंबाचे तुकडे तुकडे होतात. आणि समजा कोणीतरी बादलीतील पाणी ओतून दिले तर प्रतिबिंबही दिसेनासे होते. म्हणजे याचेच कारण प्रतिबिंब पाण्याशी तादात्म्य झालेले आहे. याप्रमाणे चित प्रतिबिंब म्हणजे जीव आणि अंतःकरणामधील पूर्णतः तादात्म्य पावणे, स्वतःला करता भोगता सुखी दुःखी संसारी म्हणून आपण घेतो. येथे मन आणि आत्मा यांचा अन्योन्याध्यात्म होतो. आत्म्यावर मनाचा आणि मनावर आत्म्याचा अध्यास होतो. याला धर्म धर्मीय अध्यास असेही शब्द वापरतात. आत्म्यावर मनाचा अध्यास झाल्यामुळे मी संसारी होतो, सुखी दुःखी बद्ध होतो आणि आत्म्यावर मनाचा अध्यास झाल्यामुळे आत्म्याचे चेतनत्व इत्यादी गुणधर्म मनावर आरोपित होऊन मनच चैतन्यमय झाल्यासारखे वाटते. म्हणजेच आत्म्याचा आत्म्यावर आणि अनात्म्यावर अनात्म्याचा आत्म्यावर आभास होतो. आत्मा आणि अनात्मा एकमेकाच्या परस्परांचे गुणधर्म प्रदान करतात. ते दोन्ही अध्यास झाल्यावर संसाराची निर्मिती होते. यामध्ये प्रथम आत्मा अनात्मावर अध्यास होतो, त्यामुळे शरीर, इंद्रिये, प्राण, मन, बुद्धी, चेतना शक्ती निर्माण होतात आणि त्यामुळेच आपण या अनात्म उपाधीलाच घट्ट पकडतो. म्हणूनच श्रुती हळुवारपणे अनात्म्याचा नेती नेती या पदाने निराश करते. अध्यास निराश करायचा असेल तर प्रथम अध्यासाला कारण असलेल्या अविद्येचा निराश करायला हवा. त्यासाठी प्रथम ब्रह्मविद्येच्या साह्याने हे सर्व अध्यस्त आहे हे सिद्ध केले पाहिजे. अध्यासाशिवाय उपदेशाही उपदेशही शक्य नाही, गुरु शिष्य परंपराही शक्य नाही, साधनाही शक्य नाही. आज आपण जे जे पाहतो अनुभवतो ते सर्वच मिथ्या, अध्यस्त, कल्पित आहे. जीवाला अनुभवाला येणारा संसार, सुख, दुःख, यातना याही कल्पित आहे. नंतर हाच जीव कल्पना करतो की मी बद्ध आहे म्हणूनच मुक्त व्हावे. त्यासाठी आत्मजिज्ञासा निर्माण करतो, आत्मज्ञान ज्ञाननिष्ठा प्राप्त करतो आणि एक दिवस त्याला समजते की न निरोधेच चो प्रतीर्णबद्धो न च साधका न मुमुक्षुर्न वै मुक्त इत्येषा परमार्थता. मंडूक सारिका, मी बद्ध, मी अज्ञानी, मी मुक्त, मी जिज्ञासू, मी साधक, या सर्व अध्यस्त कल्पना आहेत. मागे आपण स्पष्ट पाहिले आहे की तमाय पिंडवत याप्रमाणे मन आणि आत्मा यामध्ये धर्माधर्मी अध्यास होतो. किंवा दुसरा दृष्टांत भाष्यकार देतात, जपकुसुमवत इति, जास्वंदाचे लाल रंगाचे फूल स्फटिकाजवळ ठेवले तर जास्वंदाचा लाल रंग स्फटिकावर आरोपित होतो आणि आपण लाल स्फटिक आहे असे म्हणतो. स्फटिकामध्ये आलेला लाल रंग हा आगंतुक धर्म आहे.
तसेच मन आणि आत्मा यांचे बेमालूम तादात्म्य झाल्यामुळे परस्पर अध्यास निर्माण होतो आणि मन आणि आत्मा इतके एकरूप होतात की त्यामध्ये मी काहीच भेद करू शकत नाही. खरे तर मन जड आहे, परंतु मनच चेतनमय दिसते. आणि म्हणूनच शिष्य गुरूंना प्रश्न विचारतो, केनेशितम पतती प्रेषितम मनाः केन प्राणा प्रथमता प्रैति युक्तः केनोषितां वाचमिमां वदन्ति चक्षुस्तोत्रं क उ देवो युनक्ति. हे गुरु, कोणाच्या इच्छेने प्रेरित झाल्यामुळे मन, प्राण, वाचा, चक्षुस्तोत्र वगैरे कार्यकारण संघात सव्यापारामध्ये प्रवृत्त होतो, यावर श्रुती स्वतःच उत्तर देते. श्रोतस्य श्रोत्रम मनसो मनो यद्वाचो हम वाचो सौ प्राणम वाचम सौ प्राणस्य प्राणश्च चक्षुष चक्षुरति मुच्च धीरा प्रेत्यास्माल्लोकादमृता भवंती. कानाचाही कान, मनाचेही मन, वाणीची वाणी, प्राणाचाही प्राण म्हणजे त्या सर्व कार्यकारण संघातामध्ये सत्ता स्वरूपाने, चैतन्य स्वरूपाने असणारा मी परमात्म्यातच सर्वांना स्वकार्यामध्ये सत्ता स्फूर्ती प्रदाने प्रवृत्त करतो, हेच श्रुतीने सिद्ध केले. या प्रकारे आत्म्यावर आत्म्याचा अध्यास होतो आणि दुसरा अध्यास म्हणजेच आत्म्यावर आत्म्याचा अध्यास होय. शरीरापासून अज्ञानापर्यंत सर्व अनात्म उपाधीचे गुणधर्म मी आत्म्यावर म्हणजेच मी वर आरोपित करतो, म्हणून त्यांच्या गुणधर्माने मीच लिप्त, स्पर्शित, विकारी होतो. या सर्व सुखदुःखामधून, जंजाळामधून मुक्त व्हायचे असेल तर एकच साधन आहे आणि ते म्हणजे आपल्या मनाकडे साक्षीभावाने पाहिले पाहिजे. साक्षीभावाचा अध्यास अभ्यास केला पाहिजे. भगवान रमण महर्षींनी जीवनभर केवळ साक्षीभावाचा अभ्यास करून परमोच्च अवस्था प्राप्त केली. आज मी मनाशी तादात्म्य पावल्यामुळे मन म्हणेल तसे मला वागावे लागते. मनाचे सर्व विकार माझ्यावर आरोपित होतात, म्हणजेच मन मला या घोर संसारामध्ये अधिक अधिक बद्ध करीत असते. म्हणून विश्व, विषय, माणसे समस्या नाहीत, तर माझेच मन मला प्रॉब्लेम आहे. म्हणून ज्या क्षणी आपण मनाकडे साक्षीभावाने पाहू त्या क्षणी मन एका क्षणात शांत होते. भगवान रमन महर्षी म्हणतात, मानसम तु किम मार्गने कृते नैव मानसम मार्ग आर्जवत. जे मन आपल्याला या संसाराचा अनुभव देते ते मनच काय आहे याचा विचार केला तर ते मनच काय पावते, मनच लय पावते. मनातील विकार संपतात. खरोखर ज्याला मी मन मन असे म्हणतो ते मला खूप भरकटायला लावते. त्याच मनावर प्रथम संयम केला पाहिजे. अन्य अनेक साधना वर्षानुवर्षे केल्या तरीही जोपर्यंत मनोनिग्रह होत नाही तोपर्यंत संसाराचा दुःखाचा निराश होणे अत्यंत कठीण आहे. त्यासाठी मनामध्ये इन्क्वायरी केली पाहिजे. जितके आपण आपल्या मनाला महत्व देऊ, मनाबरोबर वाहत जाऊ, तितके ते मन मनुष्याचा नाश करते. परंतु एखादा धीर पुरुष विवेकाच्या मार्गाने मनावर विग्रह प्राप्त करतो, मनाकडे साक्षीभावाने पाहतो, तो मनाचा गुलाम होत नाही. त्याप्रमाणे आपोआपच माझे मनाशी असलेले तादात्म्य कमी कमी होते. ज्यावेळी मी मनाशी तादात्म्य पावतो त्यावेळी माझ्यामध्ये काम, क्रोध, मोह, मत्सर आदी विकार, अहंकार, ममाकार, द्वेष, असूया हे विकार आरोपित होतात. मी अस्थिर अस्वस्थ होतो. असे आपण रेल्वेमध्ये बसतो, ती अस्थिर असते आणि त्याचे आणि त्या शेजारून विरुद्ध दिशेने जर दुसरी रेल्वे गेली तर आपल्याला आपलीच रेल्वे जोरात जाताना दिसते. म्हणजे जे अस्थिर आहे ते अस्थिर, जे स्थिर आहे ते अस्थिर भासते आणि जे अस्थिर आहे ते स्थिर भासते. किंवा नौका विहार करत असताना स्थिर असणारा नदीचा काठ गतिमान दिसतो आणि अस्थिर असणारी बोट मात्र. किंवा नौका विहार करत असताना स्थिर असणारा नदीचा काठ जसा गतिमान दिसतो, अस्थिर असणारी बोट मात्र स्थिर दिसते. यालाच कारण एकच आहे, ते म्हणजे मायाशक्ती. अघटित घटना पटीयशी माया, मायेमध्ये इतकी अलौकिक अनिर्वचनीय शक्ती आहे. जे शक्य आहे ते अशक्य करायचे आणि जे अशक्य आहे ते शक्य करण्याचे सामर्थ्य मायेमध्ये आहे. भगवान म्हणतात, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया. हे अर्जुना, माझी त्रिगुणात्मक दैवी माया पार करणे अत्यंत कठीण आहे. मायाच जे सत आहे ते असत्य म्हणायला लावते आणि जे असत आहे ते सत म्हणायला भाग पाडते. त्यामुळे जे जे दिसते, अनुभवाला येते ते सर्वाध्यस्त भासात्मक असून आत्मचैतन्य हेच एकमेव सत्य आहे. म्हणून येथे सिद्ध होते की येथे आत्मचैतन्य हे मनापेक्षाही गतिमान आहे. हे विधान सोपाधिकत्वाच्या दृष्टीनेच वापरलेले आहे, म्हणूनच या विधानामध्ये कोणताही दोष नाही असे सांगून भाष्यकार पुढे म्हणतात, ननद्वैवा द्योतना देवाश्चक्षुराची निंद्रियान्ने तत्प्र प्रकृतमात्म तत्त्वम नाप्तुवन्न प्राप्तवन्तः तेभ्यो मनोजवीय मनोव्यापार व्यवहितात्वात् अभास मात्रामपि आत्मनो नैव देवानां विषयी भवति. यस्माज्जवन्ना मनसोऽपि पूर्वमवर्षात् पूर्वमेव गतं व्योम वद्य पिबत्वात् सर्वव्यापी तस्मात् तत्त्वं सर्व संसार धर्मवर्जितं स्वेन निरुपाधिकेन निरूपेण विक्रयमेव सदुपाधिककृताः सर्वा संसार विक्रिया अनुभवतीत्य विवेकानां मूढानामनेकमेव च प्रतिदेहं प्रत्यवभासत इत्येतत्ताह. तद्वावन्तो द्रुतं गच्छतो ज्ञानात्म विलक्षणान् मनोवागीन्द्रिय प्रभृति नातेति अतीत्य गच्छति इव इवार्थं स्वयमेव दर्शयति तिष्ठतीति स्वयं विक्रियमेव सदित्यर्थः. तस्मान्नात्मन तत्त्वे यति नित्य चैतन्य स्वभावे मातरिश्वा मातरि अंतरिक्षे स्वय श्वयति मच्छन्तीति मातरिश्वा वायु सर्व प्राणभूत क्रियात्मको यदाश्रयानि कार्यकारण जातानि कस्मिन्नो तानि प्रोतानि च यत् सूत्र संज्ञकं सर्वस्वं जगतो विदारवृत्तु च विदारवितृस मातरिश्वा अपकर्माणि प्राणिनां चेष्टा लक्षणानि अग्न्यादित्य पर्यन्यादीनां ज्वलन दहन प्रकाशाभिवर्षणादि लक्षणानि दधाति विभजति इत्यर्थ धारयति ती वा भीषास्मात् पावते इत्यादि श्रुतिभ्यः सर्वा हि कार्य कारण विक्रिया नित्य चैतन्यात्म स्वरूपे सर्वास्पदभूते सत्तेत भवन्तीत्यर्थ. नाही ना दैवा हा यामधून श्रुती प्रकट करते की आत्म्याला हे दैव प्रकाशमान करू शकले नाही. यावर भाष्यकार स्पष्टीकरण करतात, देव द्योतनाथ प्रकाशनाथ इति देवा, जे संपूर्ण विश्वाला प्रकाशमान करतात त्यांना देव म्हणतात. संपूर्ण विश्वाला म्हणजेच शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या पाच विकारांना प्रकाशित करणारी इंद्रिय म्हणजे देव होत. कर्णत्व, चक्षु, जिव्हा आणि घ्राणेंद्रिय पाच इंद्रिय आहेत. पंच ज्ञानेंद्रियानी जे जे दृश्य कार्य निर्मित आहे तेच पाहता येते. इतकेच नव्हे तर इंद्रियाच्या कक्षेमध्ये जे जे आहे त्याच विषयांना इंद्रिय प्रकाशमान करू शकतात, तितकीच त्यांची मर्यादा असते. याविषयी उपनिषदामध्ये एक सुंदर कथा आहे. सर्वच इंद्रियाच्या मध्ये अभिमान निर्माण झाला. प्रत्येकाला शरीरामध्ये मी श्रेष्ठ वाटू लागलो, माझ्यामुळे शरीराचा व्यवहार चालू आहे असा प्रत्येक इंद्रियाचा दावा झाला, गैरसमज झाला. त्यावेळी प्रत्येक इंद्रिय स्वतःला श्रेष्ठ समजून दुसऱ्याला निकृष्ट समजू लागले. सर्व इंद्रिये आपल्या स्वतःच्या अधिष्ठान स्वरूपालाच विसरली. ज्या अधिष्ठानामुळे त्या इंद्रियाला सत्ता, स्फूर्ती, प्रेरणा प्राप्त झाली, परंतु प्रयोग केल्यावर प्रत्येकाला समजले की आपण नसलो तरी सर्व सुरळीत चालू आहे. कान गेला म्हणजेच आपण बहिरे झालो तरी जिवंत आहोत. डोळा गेला तरी मनुष्य जगू शकतो. एखाद्याला बुद्धी नसेल तरी जगू शकतो. मंदबुद्धीचे लोकही जगतात. परंतु या सर्व इंद्रियाच्या मनबुद्धीच्या व्यवहाराला ज्या आत्मचैतन्याचे अधिष्ठान आहे ते आत्मचैतन्य नसेल तर यापैकी कशाचे अस्तित्व असू शकत नाही. आत्मचैतन्यामध्येच या अनात्म उपाधीचा सर्व व्यवहार चालू आहे. परंतु मनुष्य अहंकाराने आपल्या अंतःकरणामध्ये सन्निविष्ट असणाऱ्या या परमात्म्यालाच विसरतो आणि स्वतःकडे सर्व गोष्टीचे कर्तृत्व घेतो. परंतु वस्तुतः सर्व इंद्रियांना मनबुद्धीला सुद्धा आत्मचैतन्य चेतना स्फूर्ती देते. म्हणून चैतन्य स्वरूप जे इंद्रियाच्याही अतीत आहे त्यामुळे सर्व इंद्रियांना अगोचर आहे, इंद्रियाच्या कक्षेच्या पलीकडे आहे. त्यामुळे सर्व इंद्रिये या स्वरूपाला प्राप्त करू शकत नाही. चैतन्य स्वरूप इंद्रियाचा विषय होऊ शकत नाही. इंद्रिये ही विषयांना प्रकाशमान करीत असतील तरी इंद्रिये स्वतः प्रकाशमान करीत नाहीत. इंद्रियाचा व्यापार मनावर अवलंबून आहे, म्हणून इंद्रियापेक्षा मन श्रेष्ठ आहे. तर इतकं वाचन आज करून आपण इथं थांबूयात आणि उद्या याच्या पुढचं वाचन करूयात. तर.